किती दिवस भाकरी किंवा चपाती खाल्ले ना तर एक दिवस असा असतोच की त्या दिवशी फक्त फोडणीचा भात बनवलेला असतं. तर आज मी तुमच्याबरोबर शेअर करणार आहे मस्त आणि झटपट होणारी अशी पौष्टिक अशी फोडणीच्या भाताची रेसिपी. चला तर मग बघूया.
नमस्ते मी मनीषा Manisha किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत मसाले भात. तर त्यासाठी बघा मटकी आणि वटाणा आणि शेंगदाणा भिजू घातलेलं होतं आणि छान असं भिजलेलं आहे. बघू शकताय तुम्ही. आणि आता इथे घेतलेलं आहे कोथंबीर ताजी अशी कोथंबीर घेतलेली आहे. लसूण घेतला एक गड्डा सोलून तंबाटू घेतले एक दोन कांदा घेतलेले आहेत लिंबू घेतलाय हिरवी मिरची घेतल्या आणि अद्रक घेतलंय. आता आपण कापून घेऊया. तर इथे खलबत्ता घेतलाय. आपण मिरच्या आणि लसूण पहिलं चेचून घेऊया. खलबत्त्यात ते चेचून बनवलेली चवच खूप छान येत्या. मिरच्या मोडून टाकल्या त्या खलबत्त्यात. लसूण बारीक असा चेचून घेऊया आपण. अद्रक बी टाकूया ह्याच्यातच आणि चेचून घेते. आता बारीक ते वाटून घेतलेलं आहे कुठून. आता कांदा कापून घेऊया असा लांबकुळा. तर बघा बारीक अशी कोथंबीर कापून घेतले. असं हे कापून घेतलंय तंबाटू लांबकुळा तंबाटू कापून घेतलेला आहे. कांदा बी असा लांबकुळा कापून घेतलेला आहे. लिंबू बी कापून घेतला. बटाटो बी अशी छान अशी कापून घेतलेत बघा लांबकुळी लांबकुळी. आणि कढीपत्ता बी घेतलेला आहे. गॅसवर ठेवलाय कुकर. कुकर बी आपला चांगला गरम झालेला आहे. त्याच्यात ओतूया तेल. आता एक चमचा तूप. तुपाने भात खूप छान होतोय. नक्की माझ्या पद्धतीने एकदा करून बघा तुम्ही. तेल तूप चांगलं तापलेलं आहे बघू शकताय तुम्ही. आता ह्याच्यात टाकूया एक चमचा मोहरी. दुसरा खडा मसाला मी वापरलेला नाही कुठला. एक चमचा जिरं. कापून घेतलेला कांदा. थोडस हिंग. आता ह्याच्यात टाकूया कढीपत्ता. आणि छान असं मिक्स करून घेऊया. आता लसूण अद्रक बारीक करून घेतलेली हिरवी मिरची वाटण टाकूया ह्याच्यात. छान असं भाजून घेऊया. बघा किती मस्त दिसायला लागले ना. आणि असं चेचून लसूण आणि अद्रक हे घातले की नाही हिरवी मिरची त्याचा खुशबू खूप छान येतोय.
आता ह्याच्यात वटाणा शेंगदाणा आणि मटकी टाकूया. आता ह्याच्यातच बटाटो बी टाकूया. छान असं भाजून घेऊया. बघा छान असं भाजून घ्यायला लागल्या. मस्त असं भाजायचं तेल सुटूस तर. बघू शकताय तुम्ही छान असं भाजले आता ह्याच्यात टाकूया टमाटर. थोडीशी टाकायची कोथिंबीर. आता टमाटर छान भाजले बघा. आता ह्याच्यात टाकूया एक चमचा हळद. तिखट. आपण मिरची बी घातलेली आहे. थोडीशी घाला तुम्ही. एक चमचा धना पावडर. आता छान मिक्स करून घेऊया. बघा छान असा मसाला भाजून घ्यायचा. किती छान दिसायला आले बघू शकताय तुम्ही. बघा किती मसाला छान झालेला आहे. असं वाटायला आलंय असंच खावावा. आता मसाला छान भाजलेला आहे. ह्याच्यात वतूया पाणी. दोन तांबी बघा पाणी वतूया. पुरेसा आहे एवढा. आता चवीप्रमाणे मीठ टाकूया. आता वर थोडंसं कोथिंबीर टाकायचं आणि लिंबूचा रस पिळून घेऊया आपण. तर हातावर असं करून पिळायचं बघा. म्हणजे बी हातात पडतात. दोन्ही बी लिंबू पिळून घेतलेत बघा. फोड्या करून घेतल्या होते त्या. जर जरा मिक्स करून घेऊया. तर हे शिजूस तर तांदूळ धुवून घेऊया आपण. बघा छान अशी उकळी यायला लागली आहे. आता ह्याच्यात तांदूळ धुवून स्वच्छ घेतलेले आहेत बघा. बारकं तांदूळ घेतलेलं आहे. जिरा राईस तांदूळ. आता एकदा हलवून घेऊया आपण. हलवून घेऊन झाकण लावून ह्याच्यात तीन शिट्ट्या करून घेऊया. ह्याच्यात तीन शिट्ट्या होत तर तुम्हाला एक दुसरी रेसिपी दाखवते मी. ह्याच्या संग खायला भाताबरोबर खायला. तर इथं मिरच्या घेतल्या त्या बघा अशा लांबकुळ्या मिरच्या घेतल्या त्या. आता ह्यांना कापून घेऊया आपण मिरच्या शेणला. स्वच्छ धुवून घेतले ते मी. तर अशा मधनं कापायच्या बघा. अशी मध कापायचे. हे पहा असं. आता ह्याचं बी काढून घेऊया आपण.
बी काढून घेतलेला आहे बघा. आता सगळ्या मिरच्या अशाच कापून घ्यायच्या आणि बी काढून घ्यायचा म्हणजे जास्त तिखट लागत नाही त्या. तर बघा मिरच्या अशा कापून घेतल्या आतलं बी बी काढून घेतले तर म्हणजे तिखट लागत नाही ही मिरची जास्त. आणि जास्त तिखट बी नसत्या तरी बी बी काढायचं. आणि इथं आता ठेवलाय लोखंडी तवा. तव्यात वतूया थोडंसं तेल. थोडंसं तेल वतायचं. आता तेल चांगलं तापलंय त्याच्यात टाकूया मिरच्या. तर बघू शकताय मस्त अशा मिरच्या भाजायला लागल्या त्या. कुकर बी आपली शिट्टी द्यायला लागले बघा. आता मिरच्या छान भाजायला लागते त्याच्यात आपण लसूण अद्रक ठेचून घेतलेलं ठेचा टाकूया ह्याच्यात. थोडस कोथिंबीर छान असं हलवून घेऊया. ही भातासंग ना खूप छान लागते मिरची तोंडी लावायला. तर मिरच्या छान भाजल्या त्या ह्याच्यात टाकाय चवीप्रमाणे मीठ. आणि जी शेंगदाण्याचा कूट आहे बघा हे सकाळी आपण वांग्याची रेसिपी बनवली होती. त्याच्यातला एक कूट आहे. नक्की बघा तुम्ही चेक करा वांग्याची रेसिपी आपली. मग मस्त असं मिक्स करून घेऊया. किती छान दिसते बघा. आणि बाहेर पाऊस बी पडायला लागलाय लय पाऊस आहे. बघा मस्त झालेले आहेत छान भाजलेले बी गेलेत मिरच्या. टाकूया कोथिंबीर. आणि मस्त खायासाठी रेडी आहे आपले भाजी. आता गॅस करूया बंद. तर भाताची शिट्टी गेलेली आहे बघा. बघूया आपण भात शिजलाय का. तर मस्त झालेला आहे बघू शकताय तुम्ही. तुम्हाला बघू शकताय किती मस्त झालेला आहे. कलर किती छान आलाय बघा. बघा किती छान दिसायला लागलाय. आता सर्व करूया. गरम भात खायला ना मस्त लागतोय. वर टाकायचं बघा असं तूप. तूप टाकून खायचं एकदम मस्त लागतं. आता मिरची बनवून घेतलेली अशी साईडला ठेवायची.
तर बघा मस्त अशी थाळी लावलेली आहे. किती छान दिसायला आले बघा. सोबत दही बी घेतलेला आहे खायला. आणि मस्त अशा पापड आहेत आणि मिरच्या. खूप छान लागते. नक्की रेसिपी एकदा करून बघा. आणि कशी वाटली ते बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपी सोबत. तोपर्यंत खात राहा मस्त राहा. बाय.